नमस्कार, जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिवृष्टी नुकसानची जी यादी आपल्यापर्यंत गावोगावी मिळाली आहे, ज्या माध्यमातून पाठीमागं झालेल्या नुकसानाची यादीमध्ये जर आपल्या नाव असेल तर त्या सर्व शेतकरी मित्रांनी आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवर किंवा जे काही सी एस सी धारक असतील त्यांच्याकडे जाऊन आपली ई के वाय सी करणं अनिवार्य आहे व आपण ई के के वाय सी जर केली नसेल तर लवकरात लवकर आपलं नुकसान भरपाई अनुदान आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे आपण ई के वाय सी करून घेणे गरजेचे आहे. त्याचबरोबर ई के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणं सुरू होणार आहे. आपण सरकारी ज्या काय ज्यावेळेस जी आर बघितला होता त्यावेळेस अनुदानाची रक्कम काय जे असेल ती होती, परंतु पन्नास टक्के अनुदान यावेळेस शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती मिळणं सुरू झालं आहे. त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांचे नावं त्या यादीमध्ये नव्हती, तर त्यांनी आपल्या जवळच्या कृषी विभागामध्ये जाऊन आपले नाव आहे की नाही हे चेक करून त्या ठिकाणी असलेली कागदपत्राची पूर्तता करून पुढील प्रोसेस करावी अशी माहिती मिळाली आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नसेल त्यांनी आजच आपली ई के वाय सी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर आपले काही मंडळच यामध्ये समाविष्ट नसतील तर त्या ठिकाणी आपल्या झालेला पंचनामा व आपले मंडळ त्या ठिकाणी पात्र नसेल त्यामुळे आपले मंडळ घेतले नसेल अशी शेतकऱ्यांनी एक खात्री करून घ्यायची आहे व आपल्या कृषी विभागामध्ये त्याचबरोबर महसूल विभागामध्ये जाऊन आपण चौकशी करावी ही सर्व शेतकऱ्यांना विनंती. प्रथमतः ज्या शेतकऱ्यांचं समजा यादीमध्ये नाव असून देखील आपण ई के वाय सी केली नसेल त्यांनी आपली ई के वाय सी लवकरात लवकर आज करून घ्यावी व आपण पात्र असल्याचा किंवा हयात असल्याचा पुरावा या ई के वाय सीच्या माध्यमातून आपण सरकारला द्यायचा आहे, शासनाला द्यायचा आहे, महसूल विभागाला द्यायचा आहे. जर आपण हयात नसेल तर आपल्याला अनुदान मिळणार नाही, त्यामुळे आपण हयात असलेला पुरावा आपण ई के वाय सीच्या माध्यमातून द्यायचा आहे व ज्या के शेतकऱ्यांनी ई के के वाय सी केली आहे त्यांच्या खात्यावर आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार सोमवारपासून पैसे पडणं सुरू होणार आहे. त्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ही एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत द्यायची होती, त्यामुळे हा व्हिडिओ बनवला आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनपूर्वक आभार. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी, नवीन नवीन योजनांसाठी आपण Krushi Samruddhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. परिसरातील चालू घडामोडी बरोबरच कृषी क्षेत्रातील विविध प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी Krushi Samrudhi News YouTube channel आपण नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती व आपल्या इतरही शेतकरी मित्रांना ही एक महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपण नक्की शेअर करावी ही सर्वांना विनंती. थांबतो, धन्यवाद. जय जवान, जय किसान शेतकरी बांधवांनो.